नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली 100 क्विंटल, जास्तीत दर 8150 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली 2500 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली 150 क्विंटल, जास्तीचा दर 7850 रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जात आहे H4 लांब स्टेपल, जास्तीचा दर 7325 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी बघा जात आहे LRA मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7750 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 48 क्विंटल, जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल.